मिलिंद देवरा आणि बाबा सिद्दीकींनंतर Congress ला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी मुख्यमंत्री आणि Congress चे नेते अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली आहे. अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे. ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्याही चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात. राहुल नार्वेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अशोक चव्हाण यांनी त्यांची भेट घेतली आहे. यावेळी अशोक चव्हाणांनी नार्वेकरांकडे आमदारकीचा राजीनामा दिल्याच्याही चर्चा आहेत. शिंदे फडणवीस पवार सरकारमध्ये अशोक चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम खातं दिलं जाणार असल्याचंही सांगितलं जात आहे. तसंच अशोक चव्हाण यांचा फोनही सध्या not reachable लागतोय. याबाबत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. पुढील काळात Congress मध्ये मोठी फूट पडणार आहे, त्यामुळे Congress ला लोकसभेसाठी उमेदवारही मिळणार नाहीत. उद्धव ठाकरेंचा एकही उमेदवार निवडून येणार नाही. शरद पवार यांच्या पक्षाचीही हीच स्थिती आहे. वंचितमधील मोठे नेतेही लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत असं बावनकुळे यांनी म्हटलं होतं. मात्र अजूनही अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्याच्या केवळ चर्चा आहेत. जर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर त्यांच्यासोबत Congress चे 11 आमदार असल्याचीही माहिती आहे. त्यामुळे आता अशोक चव्हाण खरंच Congress मध्ये प्रवेश करणार का, ते 11 आमदार कोण असतील हे मात्र पाहावं लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.